नमस्कार. अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये मी आज आलेली आहे. आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया तर घेतलेल्याच आहेत, शिवाय आपण आज अशा काही व्यक्तींना मिळणार आहोत की ते अ, या पक्षामध्ये कार्यरत आहेत आणि या पक्षाचं नेतृत्व त्यांनी बजावलेलं आहे. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री राजेंद्र पुंडकर साहेब. पण असं नाही का वाटत की आत्ता अकोट तालुक्याला जो निधी वरून आलेला होता, एवढा मोठा निधी फक्त त्याचा गाजावाजा करून चालणार नाही आहे, तर ते तुम्हाला दाखवावं लागेल प्रत्यक्षात ती कुठे कुठे कामी झालेली आहेत, ते पैसा कुठे कुठे गुंतलेला आहे, ते सगळं कुठेच बघायला मिळत नाही.
नाही, आता कसं आहे की पैसा आला आम्ही वाचतो किंवा ऐकतोय, पण त्या पैशाचं जेवढा विकास दिसायला पाहिजे होता किंवा ज्या क्वालिटीचा विकास दिसायला पाहिजे होता तो माझ्या मते तरी मला दिसत नाही.
का नाही दिसत? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही सुद्धा भाजप पक्षाचं नेतृत्व करताय.
नाही, पक्षाचं नेतृत्व करणं वेगळं किंवा त्या पक्षा मी नेतृत्व वगैरे नाही करत, मी कार्यकर्ता हो पक्षाचा. आणि आता जे अगोदर जे सांगितलं की जी व्यवस्था आहे आपल्याकडे त्या व्यवस्थेचा वापर व्हायला पाहिजे होता.
सर, अ, जे आपण रस्त्याबद्दल बोललेलो होतो त्या अ, विषयाकडे मी पुन्हा वळेल. जो धोंडा आगरचा रस्ता आहे, अ, तिथून जायची जातो आपण पण यायची सुद्धा गॅरंटी नसते. मला वाटतं तुम्ही सुद्धा क बऱ्याचदा तिथनं गेलेला आहात का नाही ते मला नाही माहीत, पण त्या रस्त्याची अवस्था काय आहे, काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला?
आता कसं आहे की मी तर या तालुक्यामध्ये जन्माला आलो, दोनशे शेहेचाळीस गावामध्ये माझा संपर्क आहे, कारण समाजसेवेच्या माध्यमातून मला नेहमी फिरावं लागते. कोणाचं मरण झालं, लग्न असलं जावंच लागते, सर्वच रस्ते पाहिले. आता धोंडा आखर कुठं घेऊन बसलात तुम्ही? अकोट अकोला रस्ता दहा वर्ष झाले आणि त्याची अवस्था सर्व लोकांनाच माहिती आहे. आता वास्तविक कसं आहे की कुठलंही काम करत असताना त्याचा एक वेळ असते, टाईम पिरियड असते आणि आपली जेवढी कॅपॅसिटी आहे, मला काय म्हणायचं आहे की आपल्याला एक किलोमीटर रस्ता आपण एका आठ दिवसात जर बांधू शकतो तर आपण तेवढाच खोदला पाहिजे, तेवढीच त्याची दबाई केली पाहिजे, तेवढंच त्याचं काम केलं पाहिजे. आपण पंचेचाळीस किलोमीटर रस्ता एका दिवशी खोदून नुसतं खोदायचं काम केलं. एक तर किस्सा असा सांगतो की मी रोज अकोट अकोला म्हणजे अकोला रोडनं माझ्या इथं येतो, त्या सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे कोणतं ते नॅशनल हायवे अथॉरिटीनं रस्ता आणला त्या कॉन्क्रीटचा, इकडून पूल बांधला गेला आणि त्याच्यामध्ये एक साधारणतः पंचवीस ते तीस फुटाचं तुकडं असं आहे. मी बी अँड सीच्या इंजिनियरशी बोललो तर ते म्हणे आमच्या अखत्यारीत येत नाही. नॅशनल हायवे
तो रस्ता देखील सर एकीकडून डांबराचा आहे आणि एकीकडून सिमेंटचा आहे, यावरती काय वक्तव्य कराल?
हा पूल बांधल्यानंतर पुलावर जर काँक्रिटीकरण केलं असतं तर ते अधिक चांगलं राहिलं असतं. पहिले डांबरीकरण केलेलं आहे आणि मग त्यात गड्डे पडल्यानंतर ते डांबरानं न बुजवता ते कॉन्क्रीटनं बुजवलेले आहेत. हे तर मला काही म्हणजे त तंत्रज्ञानच लक्षात यायला तयार नाही.
तेच तंत्रज्ञान इथे जनतेच्या का लक्षात नाही येते? काय वाटतं तुम्हाला, जनता अ, कुठेतरी अ, दबावामध्ये येऊन किंवा मग याच्या त्याच्या सांगण्यावरून अ, या पक्षाला निवडून देतंय का? काय वाटतं तुम्हाला? इतक्या वर्षांपासनं अ, एकच आमदार आहेत आणि पुन्हा पुन्हा आपण त्यांनाच निवडून देतोय, काय वाटतं?
अकोट मतदारसंघामध्ये सर्व राजकारण जे आहे ते जातीभोवती फिरते. एकोणीसशे बासष्टपासून आतापर्यंतचा जर आपण विचार केला तर इथला जो लीड आहे दोन पक्ष म्हणजे निवडून येणारा आणि दुसऱ्या क्रमांकाचा मिनिमम आठ हजार, मॅक्झिमम बारा हजार. म्हणजे इथं उमेदवारी अर्ज भरतो आपण त्याच दिवशी आपण अंदाज बांधतो की कोण निवडून येणार आहे. म्हणजे कुठली जात कुठं चालली, नुसतं जातीचं समीकरण जो वास्तविक जात हा विषय जरी जात नसला तरी मला काय म्हणायचं, आपण दवाखान्यात जातो डॉक्टरची जात पाहतो काय, घराचा इंजिनियर बनवायचा तिथं डॉक्टर त्याची जात पाहतो काय, मग आपल्याला आपला लोकप्रतिनिधी निवडताना आपण जात कशाला पाहतो? आपण तर तो पात्र आहे किंवा नाही, त्याची कॅपॅसिटी आहे किंवा नाही, त्याला विकासाचं व्हिजन आहे किंवा नाही, किंवा तो अधिक चांगलं काम करणारा जर असेल तर अशा व्यक्तीला द्यायला पाहिजे. तिथं जातीपातीचं राजकारण होऊ नये. आणि अलीकडे आता राजकारणात आपण पाहतो की इतरही मार्ग जे आहेत त्या मार्गावर जास्त जोर दिला जाऊन राहिलं.